चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे सत्तेचाळीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले Shriram tailoring centre, main road, Ichalkaranji येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न अकरा अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी महानगरपालिकेत सुरक्षा रक्षक कराराच्या विरोधात ठिय्या आंदोलन, नागरिक मंचाचा निषेध. सुरक्षा रक्षक हटवा, कोट्यवधी वाचवा अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. इचलकरंजी महानगरपालिकेने सुरक्षा रक्षकांच्या करारावर खर्च करण्यात येत असलेल्या कोट्यवधी रुपयांच्या विरोधात इचलकरंजी नागरिक मंचतर्फे महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आला. महानगरपालिकेच्या आर्थिक परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अनावश्यक खर्च केला जात असल्याचा आरोप नागरिक मंचने तातडीने सुरक्षा रक्षकांचा करार थांबवावा अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी सुरक्षा रक्षक हटवा, कोट्यवधी वाचवा, सुरक्षा रक्षकांचे काय काम, अधिकाऱ्यांचे घरकाम, जनतेच्या सेवकाला सुरक्षा रक्षक कशाला, आयुक्तांचा रुबाब आमदार खासदारांपेक्षा भारी अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. या ठिय्या आंदोलनात उमेश पाटील, प्रसाद कुलकर्णी, शीतल मगदूम, अमोल मोरे, राजूदादा आर्गे, डॉक्टर सुप्रिया माने, मीना कासार, कल्पना माळी, सुषमा साळुंखे, सलमान रजाखान, अमित बियाणी, राजू कोनो, श्रीकांत कासार, शीतल लिगाडे, विद्यासागर चराटे, सिद्धार्थ इंगवले, हरीश देवाडिगा, दीपक जाधव, सचिन बाबर, बाळू भंडारी, महेंद्र जाधव, अमोल ढवळे, दीपक पंडित, नितीन ठिगळे, रामचंद्र निमकर, सुहास पाटील, अभिजित पटवा आदी सहभागी झाले होते. तर या आंदोलनात संभाजी सूर्यवंशी, मंगेश बावचे, प्रदीप माळगे, संदीप सुतार, प्रवीण पवार, शशांक बावस्कर, युवराज शिंगाडे, प्रमोद जुडे, झाकीर जमादार, मनोज हिंगमिरे, सदा मलाबादे, रावसाहेब निर्मळे, अशोक काळे, अनिल नलावडे, प्रकाश पुजारी, राजू पाटील, अभिजित रवंदे, बाळासाहेब कलागते, प्रकाश मोरबाळे, दिलीप मुथा, रवी वासुदेव, गजानन शिरगावे, संदीप पाटील, सुशांत कोटगी, सचिन अतिग्रे यांनी पाठिंबा दर्शविला. नागरिक मंचने महानगरपालिकेच्या आर्थिक स्थितीचा विचार करता सुरक्षा रक्षक नेमणुकीवर होणारा खर्च थांबवावा, अन्यथा पुढील काळात आंदोलन तीव्र करण्यात येईल असे दर या दरम्यान दिलेल्या इशाऱ्यात म्हटले आहे.
मध्ये जवळपास अठ्ठावीस सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत. सद्यस्थितीमध्ये इचलकरंजी महापालिकेकडे विकास कामं करायला कोणत्याही पद्धतीचा निधी उपलब्ध नाही आहे. छोटे मोठे खड्डे जरी बुजवायचे म्हटले तरी नागरिकांना एरचाऱ्या माराव्या लागतात आणि विकास कामासाठी निधी उपलब्ध नसताना शासकीय कर भरणाऱ्या नागरिकांच्या पैशातून हे सुरक्षा रक्षकांची तरतूद होत आहे. जवळपास महिन्याला दहा लाख रुपये आणि वर्षाला सव्वा कोटी रुपयाच्या आसपास याचं बजेट आणि एवढा पैसा हा वायफळ खर्च होतोय. बऱ्याच ठिकाणी सुरक्षा रक्षक हे नागरिकांना अडवताना, त्यांची निवेदने ताब्यात घेताना, त्याच्यावर काय करायचं हे ठरवताना हा असा कोणताही अधिकार त्यांना नाही आहे. असं असताना सुद्धा हे चुकीचं उर्मटपणे अरेरावीचं वर्तन करतात आणि इचलकरंजी महापालिकेची आर्थिक परिस्थिती बघता हे सुरक्षा रक्षकाचा करार थांबवावा यासाठी आम्ही यापूर्वी वेळोवेळी निवेदने दिलेले आहेत आणि आज आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. लवकरात लवकर जर हा करार स्थगित केला नाही तर याच्या विरोधात उग्र आंदोलन आम्ही भविष्यकाळात छेडणार आहोत. धन्यवाद.